आज दिनांक आठ मार्च, मार्च महिना आपला चालू झालेला आहे आणि आज शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण शासनाला सगळ्यांकडून विनंती करू इच्छितो की जी आपले कांद्या निर्यातला वीस टक्के ड्युटी ही लागलेली आहे, ती ताबडतोब आता काढणे फार गरजेचं झालेलं आहे.
ठीक आहे.
कारण की फार मोठ्या प्रमाणात आता महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये सुद्धा मालाची आवक ही वाढलेली आहे. आतापर्यंत शासनाने चाळीस टक्केची वीस टक्के ड्युटी केली होती, तेव्हा सुद्धा शेतकऱ्यांचा फायदा बराच दोन तीन महिने झालेला आहे. आणि आपण शासनाकडून हीच अपेक्षा करू का इथून पुढे सुद्धा ते सहकार्य करून ताबडतोब कांद्यावर लागलेली निर्यात शुल्क जो आहे तो काढतील आणि शेतकऱ्यांना मदत करतील. आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्या देशाचे कृषी मंत्री त्यांना विनंती करतो का या गोष्टीला लवकरात लवकर विचार करून निर्णय त्यांनी घ्यावा. तसेच आपले सगळ्यांचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आपले अजितदादा आणि शिंदे साहेब यांनी नेहमीच सर्वांचा विचार केलेला आहे, शेतकऱ्यांचा विचार केलेला आहे आणि आता योग्य वेळ आलेली आहे वीस टक्के ड्युटी काढून शेतकऱ्यांना हा जो सीझन आहे आपला मार्च महिन्यापासून तर साधारणतः ऑगस्ट पर्यंत हा चांगला जाण्यासाठी वीस टक्के ड्युटी त्यांनी ताबडतोब काढावी, ही सर्व शेतकऱ्यांकडून मी शासनाला विनंती करतो. जय जवान, जय जवान, जय जवान.